राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. दोघांमध्ये 40 मिनिटं चर्चा. मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज. नाराजीवरती मुख्यमंत्री फडणवीस पुढील 8 ते 10 दिवसामध्ये तोडगा काढणार, छगन भुजबळ यांची माहिती. भुजबळांची नाराजी हा आमचा पक्षांतर्गत विषय. भुजबळ फडणवीसांच्या भेटीनंतर अजित पवारांचं स्पष्टीकरण. प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंसोबत फोनवरून चर्चा. पटेल तटकरेंसोबत झालेली चर्चा ही सांगण्यासारखी नाही, समीर भुजबळांचं वक्तव्य. मुंबई ठाण्यामध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू, संजय राऊतांची टीका. पालकमंत्रीपद कुणालाही मिळालं तरी कल्याणमध्ये मराठी लोकांवरती होणारे अन्याय थांबणार आहेत का, राऊतांचा सवाल. बीडचं पालकत्व कुणीही घेतलं तरी देशमुखांना न्याय मिळणार नाही. बीडच्या घटनेवरून संजय राऊतांचा Mahayuti सरकारवर निशाणा. गडचिरोलीचं पालकत्व हवं असतं, कारण गडचिरोलीमध्ये मायनिंग कंपन्या आहेत, तिथे मलिदा खाण्यासाठी पालकमंत्रीपद हवं. संजय राऊतांचा गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदावरून शिंदेंना खोचक टोला. पुस्तकाला वह्यांची पानं जोडणाऱ्या निर्णय रद्द होण्याची शक्यता. नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याची प्रशासनाची माहिती. दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी घेतला होता निर्णय. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथ तुर्तास तरी नाही. यंदा 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या चित्ररथांची निवड. मंत्री संजय शिरसाट मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये मंत्री संजय शिरसाट यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. पोलीस तपासाच्या संदर्भातही घेतला आढावा. वारकरी संप्रदायाकडून सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचं सांत्वन. 28 तारखेला देशमुखांना न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी निघणाऱ्या मोर्चामध्ये वारकरी संप्रदाय सहभागी होणार. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये 28 तारखेला मोर्चा. बीड शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून थेट कलेक्टर ऑफिसवरती धडकणार मोर्चा. छत्रपती संभाजीनगरमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांनी हडपले क्रीडा संकुलाचे 21 कोटी. खोटी कागदपत्र जोडून सरकारी रक्कम स्वतःच्या खात्यामध्ये वळती केली. 2 आरोपींना अटक. तुळजापूरमधल्या पापणस तीर्थजवळच्या भंगार दुकानाला आग. 2 तासांच्या अथक प्रयत्नांच्या नंतर आगीवरती नियंत्रण. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट. धाराशिवच्या कळंब शहरामध्ये ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर उलटला. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र गर्दीच्या ठिकाणी ट्रॅक्टर उलटल्यामुळे वाहतूक खोळंबली आहे. दोन भाऊ एकत्र आले त्याचा नक्कीच आनंद. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवरती संजय राऊतांची प्रतिक्रिया. पण महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदी शहा राज ठाकरेंचे आयडॉल आहेत, राऊतांची टीका. ठाकरे बंधूंनी कधीही एकत्र येणं हे कौतुकास्पद, पण काय करायचं ते दोन भावांनी ठरवायला हवं. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवरती मनसेचे नेते प्रकाश महाजन यांची प्रतिक्रिया. आमदार दीपक केसरकरांनी सागर बंगल्यावरती घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. कोकणामधील प्रश्नांच्या संदर्भात भेट घेतल्याची केसरकरांची माहिती.
मनसेचे नेते वैभव खेडेकर आणि प्रकाश महाजन यांनी फडणवीसांची भेट घेतली. खेडेकरांकडून कोकणामधील विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा, तर महाजन यांनी बीडच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी केली विनंती आहे. वांद्रे आणि माहीम स्थानकाच्या दरम्यानच्या मिठी नदीवरील ऐतिहासिक स्क्रू ब्रिजची दुरुस्ती केली जाणार. परिणामी 24 आणि 25 तारखेला रात्रीपासून दादर ते अंधेरी ही रेल्वे सेवा बंद राहील. बीकेसीमधील मिसिंग लिंक आजपासून खुला होणार. MCA club MTNL junction इथल्या वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी मदत.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.